शिवसेना उबाठा गटातील माजी तीन नगराध्यक्षांसह माजी नगरसेवकांचा शिवसेना शिंदे गटात प्रवेश. मुंबई येथे दिनांक एकतीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी रात्री अकरा तीस वाजता माननीय एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य यांच्या उपस्थितीत माननीय संजय भाऊ राठोड, पालकमंत्री यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेना उबाठा गटातील नगर परिषद नेरचे माजी नगराध्यक्ष पवन जयस्वाल, माजी नगराध्यक्षा सौ सुनीताताई पवन जयस्वाल, माजी पहिली महिला नगराध्यक्षा वनिताताई मिसळे, गणेश शिलकावार, सामाजिक कार्यकर्ते प्रवीण उके के, शिवसेना उबाठा पदाधिकारी रिजवान खान, अल्पसंख्याक आघाडी संदीप गायकवाड, माजी नगरसेवक दिलीप मस्के, माजी नगरसेवक विक्रम झाळे यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांनी शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला. यावेळी भाऊराव ढवळे, मनोज नाल्ले, नेर तालुकाध्यक्ष शिवसेना शिंदे गट हे उपस्थित होते.
रिजवान खान, उबाठा माजी जिल्हाध्यक्ष, अल्पसंख्याक आघाडी. गणेश शिलकावार, उबाठाचे गणेश शिलकावार. लोकेश इंगोले, काँग्रेसचे जिल्हा सरचिटणीस लोकेश. यवतमाळ जिल्ह्यातून जी मंडळी आलेली आहेत त्यांच्यातर्फे आदरणीय साहेबांचा या ठिकाणी शाल आणि पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात येईल. यवतमाळचे शिवसेनेचे मंत्री आदरणीय संजय राठोड साहेब यांच्या मार्गदर्शनात.
लक्ष्मण वानखडे, मुख्य संपादक, Ner News Channel. बातमी व जाहिरातींकरता संपर्क करा.